ही बंद पाडण्यासाठी त्या ठिकाणी जे बदलापूरला घटना राजकारण करण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीनं केलेला आहे. लाडकी बहीण योजनेला जो उदंड असा प्रतिसाद मिळतोय त्यांना उबाठा, काँग्रेस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी ही धास्तावलेली त्या ठिकाणी आहे आणि त्यातनाच बंदचं आवाहन केलं असा माझा आरोप आहे. महाराष्ट्राचं मणिपूर होतोय की काय अशा प्रकारचं भाकीत शरद पवारांनी वर्तवलं होतं आणि त्यामुळं राज्यात अशांतता, सामाजिक असुरक्षितता त्या ठिकाणी पसरते. त्यामुळं हा केवळ योगायोग आहे की नियोजित डाव आहे अशा प्रकारचा सुद्धा या निमित्तानं प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून यांच्या या हिंसक प्रवृत्ती निर्माण करण्याला महाराष्ट्रातील जनतेनं बळी पडू नये अशा प्रकारचं आव्हान मी या ठिकाणी करतो आणि शांतता राहावी यासाठी प्रार्थना करतो. खरं म्हणजे कोलकाता येथे एका महिला डॉक्टरवर बलात्कार त्या ठिकाणी झाला. साधा निषेध उबाठा किंवा काँग्रेस किंवा राष्ट्रवादीने त्या ठिकाणी केला नाही. बदलापूरची झालेली घटना ही दुर्दैवीच आहे, त्याचं समर्थन कोणी करणार नाही, परंतु सरकारनं सगळ्या प्रकारच्या तातडीनं कारवाया केल्यात, त्या आरोपीला अटक केली, त्याचबरोबर निष्काळजीपणाला जबाबदार धरून अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आलं. आरती सिंग या IG दर्जाच्या ज्या महिला अधिकारी IPS आहेत त्यांचं विशेष तपास पथक त्या ठिकाणी निर्माण केलं. उज्ज्वल निकम ज्यांनी कसाबला फाशी द्यायला भाग पाडलं त्यांना या ठिकाणी विशेष सरकारी वकील म्हणून त्यांची नेमणूक करण्यात आली आणि सरकारनं ज्या ज्या तातडीनं गोष्टी आहेत करायच्या त्या सगळ्या केलेल्या आहेत, परंतु याचं राजकारण या नालायक आणि नादान अशा विरोधी पक्षाला, महाविकास आघाडीला या ठिकाणी करायचं आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये जवळपास 11 घटना घडल्या. आम्ही कधी आंदोलन केलं नाही, कधी राजकारण केलं नाही. संभाजीनगरमध्ये शरद पवारांच्या पक्षाचा मेहबूब शेख जो युवा काँग्रेसचा त्यांचा अध्यक्ष, त्यांनी नोकरीचं आमिष दाखवून एका तरुणीवर बलात्कार केला. सरकार उद्धव ठाकरेंचं होतं, शरद पवारांचं होतं, साधा FIR ही त्यावर त्या ठिकाणी घेतला नाही. विदर्भामध्ये हिंगणाघाट या ठिकाणी एका महिला प्राध्यापिकावर रॉकेल ओतून त्या ठिकाणी जाळलं गेलं, तेव्हाही उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते.
डोंबिवलीमध्ये 14 वर्षाच्या मुलीवर सामूहिक बलात्कार त्या ठिकाणी झाला, त्याही वेळेला उद्धव ठाकरे आपणच मुख्यमंत्री होतात. अशा 11 घटना जेव्हा घडल्या तेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, पण आम्ही कधी राजकारण त्याचं त्या ठिकाणी केलं नाही. दिशा सालियन या चित्रपट क्षेत्रातल्या तरुणीचा संशयास्पद मृत्यू झाला, परंतु तिने आत्महत्या केली अशा प्रकारचं चित्र रंगवण्यास अख्खं गृह खातं उद्धव ठाकरेंचं कामाला लागलं होतं. पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा 14 वर्षाच्या बालिकेवर 12 जणांनी बलात्कार त्या ठिकाणी केला. डोंबिवलीमध्ये एका बालिकेवर 33 जणांनी बलात्कार केला. कोविडच्या काळामध्ये उपचारात आलेल्या महिलेला तर विनयभंग आणि गुप्तांगातून स्वॅब घेण्याच्या गलिच्छ घटना उद्धव ठाकरेंच्याच कारकिर्दीत त्या ठिकाणी घडल्या. अनेक घटना आहेत. यांना एवढा त्या ठिकाणचा खरा जर संवेदना असत्या तर निर्भया निधीसाठी जी वाहनं घेतली होती महिलांच्या सुरक्षेसाठी, ती वाहनं या मंत्र्यांनी आपल्या सुरक्षेच्या ताफ्यात वापरली. विजय वडेट्टीवार असतील, सुनील केदार असतील, सुभाष देसाई असतील, या मंत्र्यांच्या ताफ्यामध्ये माझ्या बहिणींसाठी, लेकींसाठी ज्या निर्भया निधीतनं वाहनं आणली होती ती सुरक्षेला वापरली आणि दस्तूर खुद्द सुप्रिया सुळे यांच्या ताफ्यात सुद्धा निर्भयाचं त्या ठिकाणी वाहन होतं. मी आपल्याला यादी दिली, 2014 4 ते 14च्या कालावधीमध्ये अनेक घटना घडल्यात. पुण्याची घटना, प्रीती राठी ॲसिड हल्ला, पल्लवी हत्या प्रकरण, कळंबोलीचं प्रकरण, शक्ती मिलचं प्रकरण, डच विद्यार्थ्यांचं बलात्कार प्रकरण, धुळे वीज हट धुळ्यात राहणाऱ्या एका महिलेचा झालेला छळ, अशा नांदेडच्या अल्पवयीन मुलीवर बलात्कार, अशा प्रकारच्या अनेक यादी मी या ठिकाणी देतो. कर्नाटक असेल, उत्तर प्रदेश असेल, तामिळनाडू असेल, अशा अनेक घटना यांचं सरकार ज्या ज्या ठिकाणी आहे UPAचं त्या ठिकाणी घडलेल्या आहेत. परंतु यांना लाजा पण वाटत नाहीत की एका चिमुरडीवर त्या ठिकाणी अत्याचार होतो आणि त्याचं राजकारण अशा पद्धतीनं करायचं हे निंदनीय आहे. त्याचा आम्ही धिक्कार करतो. यांच्या जाणीवा संवेदना मेलेल्या आहेत आणि म्हणून जाणीव जागर ज्या खऱ्या संवेदना आम्हाला आहेत. आम्ही एवढ्या घटना घडून कधीच त्याचं राजकारण केलं नाही, आंदोलन केलं नाही, कारण आंदोलनाला राजकारणाला आपले विषय असतात.
अशा प्रकारच्या गोष्टींचा आपल्या राजकीय लाभासाठी उपयोग करायचा नसतो, हे पण या नालायक विरोधी पक्षाला किंवा महाविकास आघाडीला कळत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेने यांच्या झोपा उडाल्या आहेत आणि त्याच्यामुळे असे बेताल आणि त्या ठिकाणचे दिशाहीन झाल्यासारखे या ठिकाणी वागताना दिसत आहेत. त्या दृष्टीनं आता तपासानं गती घेतलेली आहे, कारण त्यावेळेला उद्धव ठाकरेंचं सरकार होतं. नितेश राणे किंवा अनेक लोकांनी आरोप केले होते की हा घातपात आहे, ही आत्महत्या नसून हत्या आहे. परंतु सरकार उद्धव ठाकरेंचं होतं. संजय पांडे हा कमिशनर असला तरी त्याचा नोकर होता, त्याच्यामुळे प्रकरण दाबण्यासाठी प्रयत्न केला आहे. परंतु सत्य हे सत्य असतं, आज उद्या परवा बाहेर येईल. सत्याला मरण नसतं आणि हे बाबासाहेबांनी सत्याग्रह करून त्या ठिकाणी दाखवून दिले.